नमस्कार, मी सुषमा राजे घोरपडे, राष्ट्रीय काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हा. आज सातारा जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही सन्मान्य आमच्या नेत्या सन्मान्य संध्याताई सवालाके, महिला प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार आणि यांच्या वतीनं या ठिकाणी सातारा कलेक्टर ऑफिसच्या बाहेर साखळी उपोषण आजपासून आम्ही सुरुवात करतोय. हे साखळी उपोषण हे स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा, तिची नाहक बदनामी जी सन्माननीय रुपाली चाकणकर यांनी लावलेली आहे ती त्यांनी थांबवावी आणि ताबडतोब हा महिला आयोगाचा राजीनामा द्यावा, हे महिला आयोग बरखास्त करावं, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. हे सरकार हे फक्त महिलांना सुशिक्षित ठेवण्यासाठी अपयशी ठरलेलं सरकार आहे. डॉक्टर संपदा मुंडेसारखी एवढी प्रतिकूल परिस्थितीमधून शिकलेली डॉक्टर आज फलटण येथे ह्या सर्व व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करते. ही आमचे नेते सन्मान्य डॉक्टर नेते राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे की हे ह्या शासनानं केलेली हत्या आहे. ही जी हत्या केली ही प्रशासकीय हत्या आहे. यामध्ये अनेक अधिकारी आणि अनेक राजकीय नेते इन्व्हॉल्व आहेत, तर त्या सगळ्यांची निपक्ष चौकशी व्हावी. डॉक्टर पंकजा मुंडेनं जे प्रतिकूल परिस्थितीतून येऊन जे विश्व निर्माण केलेलं, हे विश्व संपवण्याचं काम ज्या ज्या लोकांनी केलेलं आहे त्या लोकांना फाशीची शिक्षा व्हावी आणि सन्मान्य रुपालीताई चाकणकर यांनी ताबडतोब महिला आयोगाचा राजीनामा द्यावा, हे महिला आयोग बरखास्त करावं. हे महिला आयोग राजकीय आयोग आहे. हे महिला आयोग ह्या महा जे चोर लोक आहेत त्यांना पाठीशी घालण्यासाठी, महिलांच्यावर बदनामी करण्यासाठी जे आयोग आहे हे आयोग बरखास्त व्हावं. रुपालीताई चाकणकरांचा या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. त्यांनी डॉक्टर डॉक्टर संपदा मुंडे यांची जी नाहक बदनामी केली, डॉक्टर संपदा मुंडे ह्या तर मृत पावलेल्याच आहेत, पण त्यांच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करून त्यांच्या कुटुंबाला रोज मारण्याचं काम या ठिकाणी रुपालीताई चाकणकर करत आहेत. त्यामुळं रुपालीताई चाकणकरांना महिला आयोगावर काम करण्याचा कोणताही अधिकार उरलेला नाही. त्यांनी त्या गुंडाराज समितीचा अध्यक्ष व्हावं आणि ज्या चोरांना, ज्या बलात्काऱ्यांना, ज्या लोकांना, गुंडागिरी करणाऱ्या लोकांना पाठीशी घालतात त्यांचे त्यांनी अध्यक्षपद घ्यावं आणि बिनधास्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करावं. पण त्यांनी महिला आयोगाचं अध्यक्षपद आता स्वतःहून स्वतःची लाज बाळगून स्वतःचं आत्मपरीक्षण करून त्यांनी या ठिकाणी राजीनामा देणं आमची मागणी आहे.